दरम्यान Manoj Jarange आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये सध्या एक बैठक सुरू आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जरांगे आणि मुख्यमंत्र्यांची ही बैठक सध्या पाहायला मिळते आणि मराठा आरक्षणासंदर्भात या दोघांमध्ये ही चर्चा होतीये. आता नेमके चर्चेचे मुद्दे काय आहेत? मनोज जरांगेंना या संदर्भात एखादा प्रस्ताव दिला जातोय का, की वाटाघाटीसाठी पुन्हा एकदा बैठकीला बोलवलं जातंय? काय नेमकी पावलं टाकली जाणार आहेत पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास एक मराठा आरक्षणासंदर्भातली मोठी घडामोड म्हणावी लागेल. व्हीसीद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही बैठक सुरू झालेली आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. पुन्हा एकदा कृष्णा केंडे यांच्याकडे जाऊ. कृष्णा, ही बैठक तर सुरू झाली आहे, या बैठकीत नेमकं काय घडणं अपेक्षित आहे? एखादा प्रस्ताव दिला जाईल की आधी घडलेल्या घडामोडी, आधी झालेल्या चर्चांसंदर्भात जरांगेंना माहिती दिली जाईल मुख्यमंत्र्यांकडनं?
नाही, आता माहितीच दिली जाते की आधी ज्या बैठका घेतल्या मुख्यमंत्र्यांनी त्या बैठकीमध्ये Manoj Jarange पाटील यांना त्यांनी सहभागी करून घेतलेलं नव्हतं, ज्यामध्ये छत्तीस विभागाचे लोक या ठिकाणी सहभागी होते.
हो. हम्म हम्म.
सर्व जिल्हाधिकारी असतील, त्याचबरोबर सर्व विभागीय आयुक्त असतील, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह शिंदे समितीचे सदस्य आणि इतर समित्यांचे सदस्य देखील त्यामध्ये उपस्थित होते.
बर. हो. बर.
त्यामध्ये नेमकं काय घडलं हे व्हीसीद्वारे त्यांना सांगत आहेत आणि त्यांना ते समजून सांगतात की काय काय केलं, कुठे कुठे आम्ही काय काय करतोय. यावर आता Manoj Jarange पाटील काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सध्या ही बैठक सुरू झाली आहे. अश्विन.
कृष्णा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. या बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेतच राहू. तेव्हा एक महत्त्वाची बैठक सध्या सुरू आहे आणि या बैठकीतनं नेमकं काय समोर येतं पुढच्या काही मिनिटांमध्ये कळू शकेल.
संदीप सदस्य मंत्री महोदय, आमदार महोदय, त्याचप्रमाणे राज्याचे ॲडव्होकेट जनरल यशवंत आणि आमचे प्रधान सचिव लॉ अँड ज्युडिशियरी हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती स्थापन केलेली आहे मराठवाडा महसूल विभागातील कुणबी नोंदी विषयक तपासणी करणं आणि त्या संदर्भामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्यासाठी जे काही निजामकालीन पुरावे आहेत, वंशावळी आहेत, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी आणि तपासणी अंती शिंदे समितीने जे काही एस ओ पी तयार केलेला आहे, सजेस्ट केलेला आहे आणि शासनाच्या मान्यतेनं पात्र व्यक्तींना मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याबाबत जे काही शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, समिती स्थापन केली होती. मराठवाड्यामध्ये एस टी शिंदे समितीने सर्व जिल्ह्याला भेटी दिल्या, बैठका घेतल्या, नागरिकांकडून पुरावे वगैरे त्यांनी कागदपत्र, डॉक्युमेंट, जुने डॉक्युमेंट स्वीकारले आणि या समितीचा पहिला अहवाल सादर झाल्यानंतर त्या आधारे देखील आपण शासन निर्णय निर्गमित केला. जवळपास बारा विभागाच्या वेगवेगळ्या सत्तेचाळीस प्रकारचे डॉक्युमेंट समितीला सजेस्ट केले आणि अरे आपण.
आणि चौथा शब्द होता मागेल त्याला आरक्षण द्यायचं, ज्याची नोंद सापडेल त्याला. मग तुम्ही जर याच्यातले दोन शब्दच घेतले नाही तर आम्हाला आरक्षण कसं मिळेल? शिंदे सर, ज्यावेळेस आपलं ह्या विषय ठरला त्यावेळेस याच्यातला फक्त एक शब्द घेण्यात आला, नोंदीवाल्यांचा. ज्याला नोंद मिळाली त्यालाच लाभ दिला गेला. ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्याच्यानंतर हे कक्षसुद्धा साहेब बंद करण्यात आले. म्हणजे तुम्हाला पाचवा मुद्दा सांगतो, कक्षसुद्धा बंद करण्यात आले, तेही घेतले नाहीत. हे दोन शब्द तर घेतले नाही, सगळे सोयरे घेण्यास काही प्रॉब्लेम नाही. याच्याचबरोबर तुम्हाला आणखीन सांगतो की आम्ही त्र्यंबकेश्वरपासून काळाराम मंदिरापर्यंतचे सगळे पुरावे घ्या. राजस्थानचे भाट जे होते यांच्याकडं हजारो वर्षापूर्वीच्या नोंदी आहेत मराठ्यांच्या, त्या घ्या. शाळेच्या दाखल्यावरती जे कुणबी म्हणून नोंदी आहेत त्यासुद्धा घ्या, त्या पण घेतल्या जात नाही आहेत. म्हणजे आमच्या अधिकृत असतानाही तेही घेतले जात नाही आहेत. त्याच्यानंतर तेहतीस चौतीस तपासा म्हणून सांगितलं होतं, तेहतीस चौतीसनुसार नमुन्यानुसार एकही तपासणी झालेली नाही, एकही कुठंच झालेली नाही. संभाजीनगर झिरो आहे. तुम्ही पीक पाणी अहवाल घेतला, तुम्ही भूमी अभि अभिलेखमधले घेतले, परंतु भूमी अभिलेखमधले तीनशे चौतीस का चौ तेहतीस चौतीस का घेतला नाही? म्हणजे ते आमचं ग्राह्य नाही आहे का? तेहतीस चौतीस जर घेतला तर एकट्या बीड जिल्ह्यात जवळपास सतरा हजारपेक्षा जास्त नोंदी आहेत, सतरा हजारपेक्षा जास्त. शिंदे साहेब, मी तुम्हाला विशेष करून सांगतो, <coughs> सॉरी विशेष करून सांगतो, यांनी बीड जिल्ह्यातल्या ज्या काय नोंदी सापडल्यात किंवा बघितल्यात, तपासल्यात, लातूरमध्ये फक्त तेहतीस गावं तपासलेत नऊशे चार पैकी, धाराशिवमध्ये सहाशे बावीस पैकी फक्त सत्तावन्न तपासलेत गावं, छत्रपती संभाजीनगरमध्ये तेराशे तेराशे पैकी तेराशे बावन्न पैकी शून्य तपासलेत, एक सुद्धा तपासला नाही, एक सुद्धा. जालन्यातल्या नऊशे अठ्ठावन्न पैकी फक्त बारा तपासलेत, फक्त बारा. हिंगोलीमधले, हे तुमच्याच वेबसाईटवरच आहे, आम्ही नाही सांगत आमच्या तोंडी, हिंगोलीमधले सातशे अकरा पैकी फक्त अठ्ठ्याहत्तर तपासले गेलेत. नांदेडमध्ये पंधराशे सत्तेचाळीस पैकी फक्त पन्नास तपासले गेलेत. ही मला बीडच्या बांधवांना आता अधिकृत माहिती आणून दिली तुमच्या वेबसाईटवरची. परभणीमध्ये आठशे अठ्ठेचाळीस पैकी फक्त एकशे पंचवीस तपासले गेलेत. अहो जर तुम्ही याचा याची टक्केवारी सांगायची ठरली तर फक्त आठ पॉईंट व्हायला लागले, फक्त आठ पॉईंट. मराठ्यांना कसा न्याय मिळेल साहेब? तुम्ही समिती नेमली, तुम्ही मरमराई केली, परंतु खालचे अधिकारी रेकॉर्डच देत नाहीयेत. नांदेडचं ना लातूर नांदेडमध्ये असाच प्रॉब्लेम झाला. बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यात निरंक म्हणून अहवाल दिलाय साहेब, निरंक म्हणून अहवाल दिलाय. चौसष्ट पैकी एकसष्ट गावं मराठ्यांचे कुणबी असलेले सापडले. निरंक दिल्याच्या नंतर आम्ही सांगितलं याला कामावून कमी करा, तुम्ही त्यांनाही केलं नाही. तुम्ही यांना सांभाळायला लागले तर आमचे पोरं मरायला लागले.
नायगावमध्ये सुद्धा हेच प्रकार झाला, निरंक म्हणून अहवाल दिला, तिथं नोंदी खाजगीमध्ये सापडल्यात. आत्ता का बरं आमच्यावर अन्याय हा? हे कोणाच्या सांगण्यावर आहे? हे कोणाच्या सांगण्यावर चाललंय? गावाचे गावात जर तपासले जाणार नसले तर शिंदे साहेबाच्या समिती मरणाचं काम करते, खालचे अधिकारी जर कामच करणार नसले तर अहवाल निरंक येणार. याच्यात कसला जातीवाद असला पाहिजे अधिकाऱ्यांपाशी? याच्यात काय जातीवाद संबंध आहे? अधिकारी हा जातीवादी असला नाही पाहिजे तरच न्याय मिळेल ना. गावच तपासले जाणार नाही, तेहतीस चौतीसचा रेकॉर्डच घेतला जाणार नाही. तेहतीस चौतीसचा रेकॉर्ड मान्य नाही एका शासनाला तर मान्य, तरी आमचे घेतले गेले नाहीत. मग आम्हाला न्याय नेमका कसा मिळणार? अरे मला कट केलं काय, मी दिसा नाही. अरे मी दिसतोय सगळ्याला.
नाही, आता बघा, तुम्ही आता ही जी नावं सांगितली गावांची, जिल्ह्याची, तालुक्यांची, तर आणखी जी काय माहिती असेल ती ताबडतोब आमच्याकडे तुम्ही पाठवा. आणि हे अधिकारी जे आहेत तिथे संबंधित त्या अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने सूचना द्यायच्या त्या सूचना इथून दिल्या जातील आणि त्याचा तुम्हाला अनुभव पण येईल.
शिंदे सर, आम्हाला म्हणजे आमचा हट्ट पण नाही आहे त्यांना कामावर करावं कमी करावं हा हट्ट पण नाही आहे, आणि आम्हाला काय ते कडून कुठं काय बाजी मारायची नाही आहे. परंतु जर ते जातीवादच करत असले तर कसं मिळणार? आता तुम्हाला परळीचं जर सांगायचं ठरलं तर शून्य, एकशे पाच गावापैकी शून्य. हे बघा शिरूर
असे कोणी अधिकारी जे आपल्याकडे पुरावे असताना आपल्या त्या पुरावे शोधले जात नाहीत, त्यांची चौकशी केली जात नाही, ते तपासले जात नाही, अशी असे अधिकारी तुम्ही तर ठीक आहे, तुम्हाला तर माहित असतील, परंतु आमच्या पद्धतीने आता मी मगाच्या बैठकीमध्ये सगळ्यांना एकदम स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत की मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने नोंदी सापडायला पाहिजे होत्या त्या सापडल्या नाहीत, याचा अर्थ व्यवस्थित तपासणी झाली नाही.
शिरूर
म्हणजे शिंदे साहेबांची कमिटी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते हे माझंही मत आहे, तुमचंही मत आहे. त्यांना खालच्या अधिकाऱ्याने पुरेपूर सहकार्य केलं पाहिजे, त्यांची ड्युटी आहे ती. आणि त्यामुळे आता तुम्ही जे निदर्शनास आणलेली बाब आहे याच्यावर एकदम गांभीर्याने नोंद घेतलेली आहे.
शिंदे साहेब परत शिरूर कासारमध्ये चौऱ्याण्णव पैकी शून्य गावं तपासल्यात. आम्हाला काय अधिकारी कामावर कमी करावेत हा आमचा अजिबात हट्ट नाही, आमच्या नोंदी मिळाव्यात हा आमचा हट्ट आहे. ते आम्ही भावनेपोटी रागापोटी एका दिवस म्हणत असतो की यांना कमी पण करा, कारण ते कामच करत नाहीयेत. असंच केजमध्ये सुद्धा झालेलं आहे, एकशे एकवीस पैकी शून्य. बीड तालुक्यात दोनशे सव्वीस पैकी फक्त एकशे पंधरा तपासलेत, गेवराई तालुक्यात एकशे पाच, माजलगावमध्ये हे पंचेचाळीस फक्त, आणि धारूरमध्ये तर फक्त दहा तपासलेत. म्हणजे आम्हाला न्याय मिळणार कसा जर काम सांगितलेलं असून सुद्धा हे करायला तयार नाहीत? आणि मग महाराष्ट्रात कसं असेल? मी फक्त एका जिल्ह्याचं एका बांधवाने मला आणून दिलं शिंदे साहेब म्हणून हे तुम्हाला दाखवलं, मी फक्त आणून दिलंय म्हणून. मग महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातली कशी परिस्थिती असेल? इतका द्वेष मराठ्यांविषयी अधिकाऱ्यांचा असू नये एवढं आमचं मत आहे.
जी पूर्ण मराठवाड्यामध्ये प्रत्येक गावाचं रेकॉर्ड शंभर टक्के तपासलं जाईल. उद्या स्पेशल ड्राईव्ह घेऊ आपण आणि हे शंभर टक्के तपासून घेऊ, त्याच्यामध्ये कुठेही काही हायगाय होणार नाही.
आणि तेहतीस चौ
आणि म्हणून मी तुम आपल्या बैठकीच्या अगोदर सर्व विभागीय आयुक्तांना आणि कलेक्टरना देखील सूचना दिल्या, परंतु आता जे तुम्ही निदर्शनास आणलंय त्याप्रमाणे मी सांगतो, प्रत्येक गाव जे आहे शंभर टक्के त्याची तपासणी केली जाईल.
हो ते धन्यवाद त्याबद्दल, तुम्ही की प्रत्येक गाव तपासण्याचा त्यांना आदेश देणार आहे त्याबद्दल मनापासून खरंच धन्यवाद. तेहतीस चौतीस नंबर घ्यायला लावा, चौ चौदाचा पण नंबर घ्यायला लावा, कारण चौदानुसार नमुना नंबर चौदानुसार सुद्धा काही मा मागं पडल्यात. आणि जे आत्तापर्यंत सांगितलेत आपण देव देवदेवतांकडं पुरातत्व विभागाकडं जे पुरावे ते पण आपण घ्यावेत ही विनंती. आता ते शासकीय ग्राह्य धरले जाणार नाहीत, ते जर तुम्ही मंदिरातल्या नोंदी पुरातत्व विभागाकडे देऊन महसूल अभिलेखाकडे जर ते दिल्या तर ते शासकीय नोंदी होत्यात, ह्या सुद्धा घ्यायला लावा, शाळेंच्या पण घ्याय घ्यायला लावा. आणि मात्र वीस जानेवारीच्या आत हा डाटा पूर्ण तुम्ही तयार करायला लावा आणि त्याच्या आत मात्र निर्णय काढा, त्याच्या बाहेर आम्ही ऐकणार नाही शिंदे साहेब, कारण तुमच्या शब्दाखातर आम्ही तुम्हाला सात महिने दिलेले आहेत, सात महिने. आणि मराठवाड्यातले तर मराठवाड्यावरती सांगायचं ठरलं तुम्हाला, हे तर महाराष्ट्राबद्दलचं सांगितलं, मी बीड जिल्ह्याची फक्त माहिती दिली तुम्हाला आत्तापर्यंतची, ते बी एका बांधवान दिलं म्हणून. तर महाराष्ट्रातली कशी परिस्थिती असेल जिल्ह्यातली ही तुम्ही तपासा. याचबरोबर आता मराठवाड्याचं सांगायचं जर ठरलं तर मराठवाड्यातला प्रत्येक जिल्हा हा कुणबी आहे, हे गॅजेट सांगतंय, हैदराबादचं गॅजेट सांगतंय की प्रत्येक जिल्ह्यात मराठा शून्य आहे, पूर्ण कुणबी आहेत. तर मग मराठवाड्यातल्या जिल्ह्यात तर आत पूर्णचे पूर्ण मराठी आहेत, इथं एकही कुणबी नाही. मग कुणबी गेले नेमके कुठं? जर गॅजेटनुसार मराठवाड्याला सुद्धा तुम्ही न्याय द्या आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षण देण्यासाठी तुमच्या सरकारच्या माहिती सूत्राच्या मिळालेल्या माहितीनुसार जर चोपन्न लाख नोंदी सापडल्या तर गिरीश महाजन साहेबांनी मला असं सांगितलं होतं, आम्ही त्यांना सांगितलं होतं की चार दिवसाचा आम्ही तुम्हाला वेळ देतोय, तुम्ही मराठा समाजाला मराठा आणि कुणबी एकच हे आरक्षण द्या. गिरीश महाजन साहेबांचं ते इथं आले होते, त्यांनी सांगितलं पाटील हे चार दिवसात होणार नाही, ही लहान विषय नाही आहे, तुम्ही एक महिन्याचा वेळ द्या. त्यानंतर शिंदे साहेब तुमचा पण फोन आला, तुम्ही म्हणले आता एक महिन्याचा वेळ द्या, आम्ही चाळीस दिवसाचा दिला. चाळीस दिवसाचा देण्याचं कारण असं होतं की नोंदी शोधून त्याचा अहवाल घेऊन कायदा पारित करण्याला करण्यासाठी आधार असल्याशिवाय तो कायदा पारित होणार नाही असं महाजन साहेबांनी सांगितलं होतं. आम्ही त्यांच्या शब्दावरती विश्वास ठेवला, कारण तुमचा फोन आला, आम्ही तुमच्या शब्दाचा मान सन्मान त्यावेळेस केला. मग आता नोंदी मिळाल्यात, कायदा पारित केला नाही तरी आम्ही तो विषय सोडून दिला चाळीस दिवसाचा. पुन्हा तुम्ही म्हणले की आता दोन महिन्याचा वेळ द्या चोवीस डिसेंबरपर्यंत. मराठ्यांनी तुमच्या तुमच्यासह फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या सगळ्यांच्या शब्दाचा मान सन्मान करून तुम्हाला चोवीस डिसेंबरपर्यंत वेळ दिला. आता म्हणले चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्याचा दुसरा अहवाल घेऊ आणि या अधिवेशनामध्ये कायदा पारित करू. साहेब तोही कायदा पारित झाला नाही. मराठा आणि कुणबी एक असल्या, नेमक्या मराठा आणि कुणबी एक असण्यासाठी पाहिजेत काय पुरावे आम्हाला हेच कळत नाहीये. आम्हाला का ढकललं जातंय त्याच्यातून? आमच्या जर नोंदी सापडल्या, आम्ही समजा उदाहरणार्थ शिंदे साहेब आमच्या आमचं रान आमच्या उदाहरणार्थ ठाण्यामध्ये सापडलंय, तुम्ही आम्हाला आमचं रान तिनं दे तिथं देण्याऐवजी तुम्ही आम्हाला सांगताय नागपूरला घ्या, इतक्या लांब कशामुळे द्यायला? आमचं रान जर आम्हाला आंतरवालीत सापडलंय तर तुम्ही आम्हाला आमचं रान धाराशिवकडे घ्या कशामुळे म्हणताय? आमचं इथं असताना आमच्या नोंदी जर आम्हाला कुणबीमध्ये इथं ओबीसीमध्ये सापडल्या, तुम्ही आम्हाला का देत नाहीयेत? हा एक मान्य आहे, त्या बांधवांना धक्का नाका लागून देऊ तर नाही ना, पण आम्ही ओबीसीमध्ये येत ना, पण आम्ही ओबीसीमध्ये येत नाही, शासकीय नोंदी सांगतात. हा आम्ही जर आडमुठं बोलत असलो, आम्ही आडमुठी भूमिका कायद्याची चौकट सोडून बोलत असलो, तुम्ही आम्हाला देऊ नका. हा इथून मागं मोगम मागणं होतं, माझी जमीन आहे जमीन आहे जमीन आहे, पण आमच्याकडे सातबारा नव्हता. आम्ही म्हणत होतो तो ओबीसीमध्ये येत ओबीसीमध्ये येत, आमच्याकडे पुरावे नाहीत. आता नोंदी सापडल्या, आता कसं काय आम्हाला तुम्ही घेत नाहीत? <coughs> सॉरी, एन टी व्हीजेनटीच्या आरक्षणाला आमचा धक्का लागत नाही, धनगर बांधवांच्या आरक्षणाला आणि वंजारी बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही, कारण त्यांचे वेगळे बांध टाकून दिले आता सेपरेट प्रवर्ग ओबीसीतून केला त्यांचा. आता इथं एकटंच खातंय आमचा आमचा तिथं तिथं ही आहे की आम्हाला हा येऊ द्या ना, येऊ म्हणतो एस टीत एकोणीस टक्के एकोणीस माणसं भरलेत, बघू दे ना आम्हाला भाऊ, आज दुकान बघू तिथे एकोणीसशे आहेत का मोकळी, ते दुकान बघू, तो घेतला सगळ्या काचा लावून. आता म्हणतो गाडी भरली इथं जागा नाही. कोण म्हणतं जागा नाही? तिथं जागा आहे, तुम्ही फक्त आम्हाला दरवाजा उघडून बघून द्या ना ते एसटीत लोक किती बसले, ते एकटंच बसले टांगड्या लांबून आत. हे हे आमचं मराठवाड्याचं बोलणं आहे, परंतु आम्ही कायद्याच्या बाहेर बोलत नाही आहेत. आमच्या शासकीय नोंदी सापडल्या शिंदे सर, आम्ही ओबीसीमध्ये आहेत. आम्ही आमचे प्रामाणिकपणानं तुम्हाला आणखीनही वीस जानेवारीपर्यंत सांगतोय की तुमच्याकडे आणखीनही वेळ आहे. शिंदे समिती शिंदे साहेबाच्या समितीनं जर आणखीन तातडीनं काम केलं, मी आठ दिवसापासून शिंदे साहेब तुम्हाला मागणी केली होती की मराठवाड्यात नोंदी कमी मिळाल्या, दोन दिवसात द्या, तुम्ही सांगितलं होतं पाठवून देतो. आणखीन तरी वीस जानेवारीच्या आत शिंदे साहेबाच्या समितीनं काम केलं तर मराठवाड्यात लाखांना नोंदी सापडू शकतात यांनी लपवून ठेवलेल्या, आणि महाराष्ट्रात सुद्धा सापडू शकतात. आमची तुम्हाला एवढी शेवटची विनंती आहे, एकतर सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये घ्या, आपला विषय इथं संपतोय, कारण सगळे सोयरे घ्यायला काय अडचण नाही, काहीच अडचण नाही.
याच्यामध्ये एकच आहे, शिंदे समितीला आपण सांगितलंय की पुन्हा त्या ठिकाणी स्पेशल ड्राईव्ह घ्या. तुमच्या अगोदर या बैठकीच्या अगोदर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय, या संपूर्ण कामामध्ये काही हयगय होता कामा नये. आणि तुम्ही जे आता मगा आता मुद्दा जो समोर आणलेला आहे, या सर्व मी मगाशी म्हटलं की गाव जो असेल त्या गावातलं दहा टक्के, पन्नास टक्के, शंभर, सत्तर टक्के नाही शंभर टक्के तपासणी करू आपण, एक स्पेशल ड्राईव्ह घेऊ. आणि एक मला सांगा की बघा या समितीने काम केलंय की नाही, एवढ्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, नोंदी तपासल्या आणि त्याच्यामध्ये जे कुणबी नोंदी आहेत जुन्या त्याप्रमाणे ते दुसऱ्या दुसरा जो अहवाल आलाय आपला, दुसऱ्या अहवालामध्ये देखील त्यांनी पहिला अहवाल आला त्याच्यामध्ये काही नोंदी, दुसऱ्या अहवालामध्ये काही नोंदी, आता पुन्हा विशेष आपण ड्राईव्ह घेतलाय त्याच्यामध्ये देखील हजारो नोंदी आपल्या मिळाल्यात ना.
हो. हो. हो.
आणि काम म्हणजे झालेलं आहे. नोंदी यापूर्वी कुठे सापडल्या होत्या, त्याचबरोबर आणखी विशेष स्पेशल ड्राईव्ह मध्ये नोंदी सापडतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तेलंगणा हैदराबादमध्ये जे मोठ्या प्रमाणात डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये शिंदे साहेबांना खात्री आहे की त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आपला हे पुरावे मिळतील. आणि मग ती कमिटी पण आपण जाहीर केली आज, तिकडचे पाच लोकांचे, आज इकडचे पाच लोकांचे, आणि दोन हजार पेजचा आपला त्यांनी अहवाल तयार केलेला आहे. आणि म्हणून आपला सरकारचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. फक्त काय झालं, तिकडे निवडणुकीची आचारसंहिता होती, त्यामुळे आपला दीड महिना तेवढा आपल्याला तिकडचं काम करता आलं नाही. त्यामुळे आपण जे काय आज मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यावर सरकार पूर्णपणे सकारात्मक दृष्टी विचार करत आहे. आणि या पुढं यापूर्वी काम केलेलं देखील आहे जस्टिस शिंदे समितीने. आणि त्याचबरोबर आपण तीन पातळीवर काम करतोय. मगाशी म्हटल्याप्रमाणे एक तर कुणबी नोंदी एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, मागासवर्ग आयोग आपला जो काही एम्पिरिकल डेटा गोळा करून कायदा करणे, आणि सुदैवाने क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे या आंदोलनाच्याच माध्यमातून मध्येच ते देखील सुदैवाने एक विंडो आपली ओपन झालेली आहे. त्यामुळे मला आम्ही जे खात्रीपूर्वक सांगतो की मराठा समाजाला न्याय शंभर टक्के मिळेल, इतर कोणालाही धक्का न लावता तो मिळेल, टिकणारं आरक्षण मिळेल, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळेल. मी नेहमी हे सांगतो, याचं कारण मला विश्वास आहे की आपण या माध्यमातून काही लोक उरलेली जी आपण ज्यांना कायदा करून मराठा आरक्षण दिलं देणार आहोत त्याच्या माध्यमातून, आणि आपलं एक क्युरेटिव्ह पिटिशन सगळ्यांनाच वाटलं होतं रिव्ह्यू पिटिशन प्रमाणे फेटाळलं जाईल, परंतु सुदैवाने या ठिकाणी देखील आज ज्या पद्धतीने आपण प्रयत्न केलेला आहे तिकडे देखील विंडो ओपन झालेली आहे. आणि म्हणून ज्या त्रुटी जे निरीक्षण सुप्रीम कोर्टाने आपलं मराठा समाजाचं आरक्षण रद्द करताना नोंदवली होती, ज्या त्रुटी काढल्या होत्या, या संपूर्ण आता या मरा-, सुक्रे साहेबांच्या मराठा मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून ही सगळी टीम आपण कामाला लावलेली आहे. म्हणजे एक तर Gokhale institute, Tata, I I P S आणि त्याचबरोबर आपण हे कायदे तज्ञ जे घेतले त्यांची टीम लावली आहे. आपण पूर्ण शा-, प्रशासनाचे जिल्हा वाईज आपण, अ, जसं विशेष कक्ष केला होता आणि तुम्ही म्हणालात विशेष कक्ष बंद केले तर असे निदर्शनास आले असतील तर तात्काळ ते चालू भांगे लगेच तुम्ही सांगून टाका, इमिजिएट ते चालू करा. त्यामुळे सरकार पूर्णपणे एकच सांगतो तुम्हाला की, अ, सकारात्मक आहे आणि आता जे तुम्ही मुद्दे मांडलेले आहेत त्या मुद्द्यावर देखील आम्ही चर्चा करू आणि त्याच्यावर, अ, अ, स-, आपले जे काही सिनियर एजी साहेब आहेत, कायदेतज्ञ आहेत, त्यांच्याशी बोलू. आणि आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये बघा, सरकारची भूमिका जर फक्त दाखवण्यापुरती असती तर एवढं काम झालं नसतं. तीन पातळीवर आपल्याला यश मिळतंय आणि म्हणून मराठा समाजाची भावना जी आहे, तुमची भावना जी आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे सरकार सकारात्मक आहे. कुठेही आमच्या मनामध्ये एक, पोटात एक, ओटात एक आम्ही केलेलं नाही. आमची भूमिका पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे. मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, त्यांना टिकणारं आरक्षण द्यायचं, कुणबी जाती ज्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या आहेत त्या तपासायच्या. आता तुम्ही जे काही मुद्दे मांडले त्याच्यावर आम्ही सिरियसली त्यांना निर्देश दिलेले आहेत. पुन्हा मी या ठिकाणी ज्यांना ज्यांना सांगायचं ते मी सांगतोय. आणि आपली भूमिका स्पष्ट आहे की आपल्या तुमची भूमिका आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये द्वेष आणि तेढ निर्माण होऊ नये, ही भूमिका सरकारची आहे, ती तुमची आहे. कारण आपण ओबीसी समाजाला असं वाटतंय की त्यांना त्यांचं आरक्षण कमी होईल, तर आपण ती भूमिका घेतली. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे, ही जाहीरपणे आपण भूमिका घेतली आहे. त्यामुळे तुम्ही मनामध्ये किंतु परंतु बाळगू नका. तुम्ही जे आंदोलन केलेलं, प्रामाणिकपणे आंदोलन केलेलं आहे आणि समाजाला न्याय देण्यासाठी आंदोलन केलेलं आहे, त्यामुळे सरकारची भूमिका बिलकुल वेगळी नाही. आता जे तुम्ही मुद्दे मांडलेले आहेत तेही मुद्दे आम्ही आमच्या जे आपली सगळी मंडळी जी तज्ज्ञ मंडळी आहे, त्याच्यामध्ये आपला विधी व न्याय विभाग आहे, आपले तीन जस्टिस आपण यामध्ये घेतलेले आहेत, हे सगळे आणि ज्यांनी पूर्वी मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये काम केलेलं आहे ती वकिलांची फौज पण आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्दे आपण तपासून घेऊ आणि याच्यामध्ये आपण सकारात्मक जे आहे ते आपण त्याच्यातून मार्ग काढू.
शिंदे साहेब, आपला एक आणखीन विषय राहिलेला होता की
त्यामुळं
आपल्या ज्या केसेस होत्या त्या दोन दिवसात वापस घेऊ म्हणले होते, त्याला आता चार महिने पूर्ण झाले. दोन दिवसात आंतरवालीच्या सरसकट गुन्हे मागं घेऊ म्हणून सांगितलं होतं आणि एक महिन्यात महाराष्ट्रातले घेऊ म्हणून सांगितलं होतं. जिथं काय घटना घडल्यात ज्या आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलंच नाही, परंतु तुमच्याच कडूनच शब्द आलेले आहेत आणि गृहमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की निष्पाप लोकांवरती हल्ला झाला आहे आणि याला साक्षीदार स्वतः महाजन साहेब आहेत. त्यातला एकही गुन्हा आणखीन मागं झालेला नाही, उलट आमचेच लोक अटक केली गेली विनाकारण. बीडमधले काय उदाहरणं असे आहेत, तुम्हाला जर समोर आता असं पटणार नसेल तर समोर उभा करायचे असले तर काही लोक पुण्याला असतानाही इकडं नाव घेऊन अटक केलेले आहेत. काही विद्यार्थी बीडमधले ते मेस बंद झाले त्या दिवशी त्या घोळामुळं गोंधळामुळं त्या म्हणून मेस बघायला गेले होते, ते पोरंसुद्धा शिक्षणात असताना मध्ये टाकले आहेत. असे निष्पाप लोकांवरती विनाकारण गुन्हे, हे दोन मुद्दे केसेस आणखीन एकही मागं घेतलेले नाही. दोन दिवसाच्या आत ते वापस घेऊ असं सांगितलेलं होतं.
नाही, याच्यामध्ये एकच मी सांग एकच मी सांगतो, ज्या शब्दावर जो शब्द दिला त्याच्यावर मी आजही कायम आहे, गृहमंत्री कायम आहेत आणि मला वाटतं त्याची काहीतरी प्रोसेस सुरू झालेली आहे आणि
हा माणसं धरायचे
त्याच्यामध्ये कायदेशीर जी काही बाबी आहेत त्या सर्व तातडीने मी करायला लावतो. ज्यांनी आंदोलनामध्ये शांत लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, जे निष्पाप आहे, ज्यांचा सहभाग नाही, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही आणि त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. पुन्हा मी त्या सूचना संबंधितांना देतो.
नाही ना साहेब, ते प्रोसेस तुम्ही ती सुरू नाही काही नाही, दोन दोन तीन तीन महिने थोडीच प्रोसेस लागते. आमचे लोक उचलायची प्रोसेस चालू केली यांनी.
अंतरावलीतले जे आंदोलन, त्या पहिलं आंदोलन झालं त्याच्यातलं ना, आंदोलन जे अगोदरच झालं त्याच्यामधलं अंतरावलीतलं, त्याच्यात मी तातडीने आणि मला वाटतं आपल्या काही लोकांना बोलवून त्यांचे स्टेटमेंट पण चालू आहे घेण्याचे.
हो हो,
मी एस पींशी आता बोलतो तात्काळ.
मग चार चार महिने स्टेटमेंट घेते का? हे आमचे लोक उचलून टाकायला लागलेत मध्ये. आमच्याच लोकांनी मार खाल्ला ना, आमच्याच लोक कसं काय मध्ये टाकता?
जरांगे पाटील,
आमच्या लोकांनी मार खाल्लाय.
जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
हे बघा
काय जरांगे पाटील, जरांगे पाटील, गिरीश महाजन बोलतोय.
शिंदे साहेब, परिस्थिती अशी झाली ही की या गावात या लोकांनी लोकांना इतकं गुडघ्यांना मारलंय, यांना शेतात सुद्धा जाता येत नाही आत्ता सुद्धा.
आपण तिथून भेटून गेल्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की सगळी सगळी प्रोसेस सुरू आहे,
काही प्रोसेस सुरू नाही.
त्या शंभर टक्के मागे होतील, अंतरवालीच्या शंभर टक्के मागे होतील.
मा महाजन साहेब महाजन साहेब काही प्रोसेस सुरू नाही, प्रोसेस फिसेस काही नाही. तुमच्यावर भरोसा टाकला होता आम्ही. एक प्रोसेस तुम्ही मला इथून माघारी गेले की दाखवतो यांना, तुम्ही सांगितलं होतं इथून माघारी गेले की दाखवतो यांना, मागं घ्यायला लावतो.
हा
तुम्ही गेलेले एक महिना झाला.
दादा, सूचना दिलेल्या आहेत, गृहमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, साहेबही बोललेले आहेत, मुख्यमंत्री साहेब हो नाही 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 थोडंसं तांत्रिकदृष्ट्या असतं, पण ते
असल्या कसल्या सूचना आहेत? आमचे पुरे लोक मध्ये टाकल्यावर आहेत का सूचना तुमच्या? तुम्हाला एक साथ अहो महाजन साहेब, आम्ही तुमच्यावर लय भरोसा टाकलेला होता, आत्ताही टाकलेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकाच पोराचं काम सांगितलं होतं, संभाजीनगरच्या चव्हाण नावाच्या पोराचं, त्याचं सर्टिफिकेट असताना रद्द केलं.
बरोबर. हो
तुम्ही त्या दिवशी सांगून आयुक्तांना तरी ते काम झालं नाही. आम्ही अपेक्षा करायचं कोणाकडून? एक काम झालं नाही तर केस तुम्ही मुद्दाम मागं ठेवलेले आहेत. मला एक दुसरं सांगा शिंदे साहेब, याच्यामध्ये आम्हाला नोटीस द्यायचं काय कारण आहे लोकांना? शिंदे साहेबांना माझा आवाज येतोय का? शिंदे साहेबांना
वन सिक्स वन सिक्स.
चाललेलं चाललेलं करतो म्हणा.
शिंदे साहेबाला माझा आवाज येतोय का?
आता एकच आहे, आता जस्टिस शिंदे साहेब मला बोलत होते की याच्यामध्ये एक दुसरा पर्याय लवकरचा जो आहे, काही एक एक प्रोसेस प्रमाणे आपल्याला करावं लागतं. दुसरं त्याच्यामध्ये एक त्यांनी मला सुचवलंय की जे आपले डीजीपी आहे, डिस्ट्रिक्ट गव्हर्नमेंट प्लीडर, त्यांनी एकदा बाबा याच्यामध्ये बाबा याचा सहभाग आढळून येत नाही असं एकदा हे केलं, निष्पन्न झालं की वन सिक्स्टी नाईन ही प्रक्रिया आपल्याला करता येते असं मला सांगितलं. तर त्या, त्या पद्धतीने पण जाऊ आपण, दोन्ही पद्धतीने जाऊ, जे लवकर होईल फास्ट होईल त्याप्रमाणे करू.
चार महिने, पण त्याला चार महिने शिंदे साहेब लागत नाहीत. तुम्ही घ्या अथवा नका घेऊ, आता आम्ही आता पत्करायचं ठरवलंयच आता.
नाही नाही त्या ती प्रक्रिया वेगळी आहे, त्याला थोडस हे, पण आता नवीन जी प्रक-, जी प्रक्रिया सांगितला भाग वन सिक्स्टी नाईनचा तो आपण अवलंबू, त्याच्यामध्ये शॉर्टकट होईल.
नाही नाही, पण आमचं ते म्हणण्याचा उद्देशच नाही. तुम्ही आता घ्या अथवा नका घेऊ, आम्ही स्वीकारलेलंच आहे ते. आता त्याला नाविलाज आहे. आता तुम्ही ती खुटी गुंतून ठेवलेली आमच्यामध्ये, आम्हाला पक्का माहीत झालं आहे आता. परंतु आमचं म्हणणं आहे, आमची चूक काय होती? तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे चारशे चारशे अधिकारी घरी पाठवा, आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळं, गोळीबार केल्या कशामुळं, ही सुरुवात दाखवा कशामुळं लोक लुटिली. त्यांचे साध्या कपड्यावर लोक आमच्यात घातले आणि लोखंड आमच्या अंगावर लुटिली, आमचे लोक खाली पडले. खाली पडलेला माणूस शिंदे साहेब, बैठक संपवू आपण, मला चेहऱ्यावरून वाटायला लागलंय तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला, परंतु आमच्या लोकांचे डोके फुटले, एकोणतीस एकोणतीस लोकांना लागले.
आता आता आपल्याला एकच आहे, आता मनोजजी, आता एकच
तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा द्यायला लागले, आम्ही मुंबईला अन्नधान्य घेऊन यायचं का?
नाही, एक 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 मिनिट, नाही नाही एक मिनिट फक्त ऐका. आपल्याला बघा सकारात्मक बाजूने जायचं आहे, आपल्याला आता पुन्हा जुन्या इतिहासामध्ये जायचं नाही आणि म्हणून नवीन आपण जे घडवायचं आहे ते सकारात्मक दृष्टीने आपण पुढे गेलो तर नक्की याच्यामधून आपल्याला समाजाला न्याय देता येईल. त्यामुळे जे काही राहून गेलेलं आहे ते आपण मार्गी लावू, कारण सरकारची भूमिका अशी वाकडी तिकडी नाहीये, सरकारची भूमिका स्पष्ट आहे, कालही होती होती, आजही तीच आहे आणि उद्याही तीच राहणार आहे.
मग आता शेवटचं सांगतो फक्त, त्र्याऐंशी क्रमांकाला
मुद्दे आणले त्यावर आपण त्याच्यावर चर्चा करू आणि आपण त्याच्यावर सकारात्मक निर्णय घेऊ.
माझे एक दोन मुद्दे आहेत तेवढे सांगतो मी. माझे एक दोन माझे दोन मुद्दे सांगतो आणि मग तुम्हीच बोला.
जरांगे पाटील साहेब, मी बच्चू बोलतो. खरं तर मी मीटिंगला होतो.
मी दोन मुद्दे तेवढे सांगतो, मग तुम्ही बोला.
हा हा.
त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच असलेल्याचं ओबीसी यादीवरती आहे. महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यानुसार तत्सम मराठा म्हणून तुम्ही त्यानुसारही महाराष्ट्रातल्या मराठाला आरक्षण द्या, हाही लिहून घ्या. दुसरा मुद्दा, ज्याला घ्यायचं ते घे, नाही तर नाही घेणार. इथं का जोर जबरदस्ती नाही कोणाला, कोणाला काय राहायचं त्याने राहावं. ज्यांना गोरगरीब मराठ्यांना घ्यायचं ते कुणबी प्रमाणपत्र घेतील, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घेणार, इथं जोर जबरदस्ती नाही. मुंबई गव्हर्नमेंटचं गॅजेटही सांगताय मराठा कुणबीबद्दलचं.
त्याच्यानंतर हैदराबादचं गॅजेटही सांगतंय मराठा आणि कुणबीबद्दलचं. सातारा संस्थांचं खाणे सुपारीचं जो अहवाल आहे तोही सांगतोय की मराठा आणि कुणबी एक असलेल्यांचं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.